शब्द खानाच्या कानावर पडतात. पुंडलिके शब्द ऐकला, पुंडलिके शब्द ऐकला, खानाचा क्रोध खवळला, खानाचा क्रोध खवळला. उचलल पुंडलिकाला, उचलल पुंडलिकाला, चंद्रभागे बुडविला त्याला, बुडविला त्याला चिरहाजी, बुडविला त्याला चिरहाजी, बुडविला त्याला चिरहाजी. मुक्कामी संत पेठेला, संत पेठेत मुक्काम केला. शेंडी दिसली ती गर्दन उडवायला लागली. मंत्रोपचार करणाऱ्या ब्राह्मणांच्या जिभा कलम केल्या. असा अन्याय अत्याचार करत करत खान वाई वाईच्या पायथ्याशी आला आणि वाईच्या पायथ्याशी येतात तिथं खानाचं डोकं चालू झालं. खान मनातल्या मनात विचार करतोय, साला मैंने इतना नंगा नाच किया फिर भी शिवाजी क्यों नहीं आया? म्हणजे मी एवढा नंगा नाच केला हे शिवाजीला कळलं नसेल का? मग तो माझ्याकडे का आला नाही? याचा अर्थ शिवाजी मला भ्याला, माझ्याकडे यायला घाबरतोय. त्यानं आलीला आदिलशहाच्या सहीचं एक फरमान काढलं, जे दे मोरे देसाई बांदल, शिवाजीकडे राहाल तर नामशेष व्हाल, आदिलशहाकडे याल तर वतनदार राहाल. आपला आदिलशहा. सर्वांनाच फरमान पोहोचलं, आपला एकही माणूस त्यांच्याकडे गेला नाही. आणि एवढ्या खानाचा वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी शिवाजी राजांच्या भेटीला आला आणि काय म्हणत आहे, शिवाजी राजे चूक केली तुम्ही. राजे म्हणत आहे, कृष्णाजी भास्कर काय चूक केली आम्ही? आदिलशहाचा मुलूक लुटला, घेतलेले किल्ले परत करून टाका, नाहीतर खान आलेला आहे, तुम्हाला मारल्याशिवाय राहणार नाही. राजे म्हणत आहे, कृष्णाजी काका तुम्ही जे आम्हाला कथन केलं ते आम्हाला पटलं, पण आम्ही काही प्रश्न तुम्हाला विचारत आहोत, याची उत्तरं द्या. खानाने विजापूर सोडल्यापासून जो जो उद्योग केला तो तुम्हाला पटला का? कुलस्वामीनी तुळजा भवानीची विटंबना केली, पंढरपुरामध्ये हा सगळीकडे नंगानाच करीत तिथपर्यंत आला, हे तुम्हाला पटलं का? आणि त्यानंतर शिवाजी राजांचं कृष्णाजी भास्कर कुलकर्णीचं काय झालं बोलणं हे इतिहासात नोंद आहे. परत गेला, राजाने आपल्या वकिलांना सांगितलं, जा त्या खानाला भेटून या, पण जाताना काहीतरी नजरा घेऊन नजराना घेऊन जा. आपला वकील गेला, खानाला मुजरा केला, फलीमध्ये दोन ताटं आली आणि तो त्याच्यावरचा पडदा बाजूला केला. नजराना चावला समय आला. आपला वकील गोपीनाथ पंत गोखले यांनी काय केलं, त्या ताटावरचा पडदा बाजूला केला. त्यात काय होतं म्हणाल तर हिरे माणिक मोती रत्नजडी तलवार.
आणि हे सगळं बघून खानाचे डोळे मोठे झाले आणि खान म्हणत आहे, शिवाजी के पास इतना बडा धन है. आपला वकील काही शांत बसला नाही. आपला वकील काय केलं, हे काहीच नाही, मतलब तिकडं त्या गडावर भरपूर आहे. मग तुमचं म्हणणं काय? माझ्या राजानं सांगितलंय, तुम्ही जसं वाईच्या पायथ्याशी आलात तसं जर प्रतापगडाच्या पायथ्याशी याल तर माझ्याकडे असणारं धनद्रव्य मी खान साहेबांना देईल आणि खान साहेब जसं म्हणतील तसं मी वागेल. शिवाजी ऐसा बोला, हा खान साहब फिर हम आएंगे. खानाला मंजूर झालं. ज्याचा वकील पक्का त्याचा कज्जा जिंकला, ज्याचा वकील फापलला त्याचा कज्जा बोंबलला. आपल्या वकिलांनी खानाला हवा मारून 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 हे फुगवला. खानाला मंजूर झालं, मंजूर झालं खानाला, हम आएंगे. मंजूर झालं खानाला, वार्ता गडाला कळली मावळ्याला, मावळे आले रंगात ठोकी तंबूला गिरहानी, ठोकी तंबूला गिरहानी, ठोकी तंबूला गिरहानी. प्रतापगडाच्या पायथ्याशी असणारं सगळं जंगल तोडलं, मोकळं केलं. काही चोरवाटा होत्या त्या दाबल्या, भला मोठा शामिना उभा केला. वार ठरला गुरुवार, भेटीची वेळ तीन वाजता. खान अगोदरच येऊन बसलेला. शिवाजी राजे खानाला भेटण्याची तयारी करत आहे. कशी म्हणाल तर, चिलखत घातलं अंगाला, चिलखत घातलं अंगाला, फरजरी झगा घातलेला, पोलादी शिर पोलादी शिरस्तान माथ्याला, त्यावर जरीचा फेटा बांधला, कुंडल होती कानाला, शिवगंध होत कपाळाला, आणि ती भवानी समशेर ती कमरेला. अजूनही काही लोक म्हणतात की छत्रपती शिवाजी राजांना तुळजा भवानीने तलवार दिली. नाही, खोट आहे. शिवाजी राजांना भवानीनं तलवार दिली नाही. पण ज्यावेळी त्या खानाच्या भेटीसाठी राजे निघाले होते, त्या तलवारीची पूजा करीत असताना भवानीनं तिच्या म्हणजे त्यामध्ये जाताना शिवाजी राजांनी बघितलं आणि म्हणून तिचं नाव भवानी तलवार ठेवलं.
राजांची तयारी झाली. राजे खानाच्या भेटीसाठी निघालेले आहे. प्रतापगडाच्या पायऱ्या उतरायला लागलेल्या आहे. पण राजाने एका मावळ्याला बोलवून घेतलं इकडे म्हणून, खानाजवळ कोण कोण आहे याची माहिती द्या. आपले मावळे तिथे गेले, परत आले. राज, खानाजवळ सय्यद बंडा आहे का? सय्यद त्याच्या जागेवर नाही? नाही राजे, खानाला म्हणावं सय्यद बंडा जर त्याच्या जागेवर जात नसेल तर आम्ही इथूनच परत जातोय. आपला मावळा गेला, खानाला मुजरा केला. खान साहब गजब हो गया, क्या हुआ? शिवाजी राजे तुमच्या भेटीसाठी निघाले होते, मग परत निघाले, काय झालं? सय्यद तुमच्या जवळ आहे. परत खान फुगला. <laughs> अरे या शिवाजीला मी काय समजत होतो ना, हा काय निघाला? यो माझ्यासोबत असणारा सय्यद बंडाला घाबरू लागलाय. सय्यद, तू तुझ्या जागेवर जा, बघून घेतो मी शिवाजीकडे. आणि काय घडलं म्हणा, राजे प्रतापगडाच्या पायऱ्या उतरत आहे. राजांनी पाहिलं खानाला, खानानं पाहिलं राजाला, राजानं पाहिलं खानाला, सिंहानं पाहिलं हत्तीला, हत्तीनं पाहिलं सिंहाला. आणि खान म्हणत आहे, <laughs> आओ आओ शिवाजी राजे, क्यों डर लगता है? खानाने आपली समशेर उपसली, आपल्या वकिलाच्या हातात दिली. दादा हा वाढवा, ते बाकीचे कमी करा, मला तोच आवाज येऊ लागला बस. मग शिवाजी राजे काय त्या तलवारीला भेले का? बंदच केलं दोन्ही. बघा, एकच सेटिंग राहू द्या, त्याला काहीच करू नका. शिवाजीराजे तलवारीला भेले का? नाही. खानाच्या बापाचं बार बारसं जेवण आलेले होते. राजाने आपली समशेर उपसली, आपल्या वकिलाच्या हातात दिली. आणि काय घडलं म्हणाल, आलिंगन देण्या खानाला, आलिंगन देण्या खानाला, शिवप्रभू पुढे झालेला, शिवप्रभू पुढे झालेला, धिप्पाड खान भासला. साडेसात फूट उंचीचा तो खान धिप्पाड खान भासला. काय घडलं म्हणाल, खानाला आलिंगन देताच खानाने काय केलं? बगलेत दाबलं शिवबा, बगलेत दाबलं शिवबाला, कमरेचा काढून कट्यारीला शिवाजीवर वार त्याने केला. पण राजांच्या अंगामध्ये चिलखत असल्यामुळे ती कट्यार कार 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 घासत खाली गेली. राजांनी मनातल्या मनात विचार केला, अरे खाना, मी तुला प्रेमानं आलिंगन द्यायला आलो, प्रेमानं भेटायला आलो, आणि तू माझ्याशी दगा करतोय, ठोसल्या ठोस दिलीच पाहिजे. काय केलं म्हणाल, वगनक्या चढल्या बोटाला, वगनक्या चढल्या बोटाला, पिछ्याचा पिछव्याचा प्रहर जेव्हा केला, हातातला कोतळा फाडला, कातील मुझे काटाला, दगा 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 खान बोले, दगा दगा खान बोलला, खान बोलला, अल्ला अल्ला खान बोलला. दगा दगा हे शब्द सय्यद बंडाच्या कानावर पडतात. सय्यद बंडानी बारा हात उडी मारली. शिवाजी राजांच्या अंगावर वार करणार. त्याच वेळी त्याच ठिकाणी शिवाजी राजांनी सय्यद बंडाच्या तोडीचा माणूस ठेवला होता आणि त्याचं नाव आहे जिवाजी महाले. जीवा महालेने बारा हात उडी मारली. सय्यद बंडाचा येणारा हात वरच्या वर उडवला, पण तो तुटलेला हात शिवाजी राजांच्या डोक्यावर येऊन पडला. डोक्यावरचं पोलादी शिरस्तान तुटून राजाला इंचभर जखम झाली होती तुटलेल्या हाताची. तो तसाच जर पडला असता तर शिवाजी राजे त्याच वेळी संपले असते. म्हणून इतिहासात नोंद आहे, होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी. इकडे काय घडलं म्हणा, खानाने पाहिलं शिवाजी गिर गया, बाहेर आलेलं ते पुन्हा जमा केलं आणि खान निघाला. ती खान मेन्यातून बसला, भोव्यानी मेना उचलला, पळायला लागलेले आहेत. एवढ्यात एक माणूस आपला जागा झाला, त्याचं नाव संभाजी कावजी कोंडाळकर. त्याने पाहिलं, बापरे, इकडे वेगळाच प्रकार घडलाय. राजाने खानावर लक्ष ठेवायला सांगितलं होतं. खान खान पळाला, सय्यद बंडा पळत गेला, भोयांचे सपासप पाय तुटले, मेन्यातनं अफजल खान बाहेर वडला, त्याचं मुंडकं धडा वेगळं केलं, ते म्हणजे संभाजी कावजी कोंडाळकरांना. मुंडकं उचललं आणि राजांना दाखवण्यासाठी आणलं. राजे म्हणत त्याचं मुंडकं आणायची काय गरज होती, राजे हा मेला का नाही जिवंत आहे हे बघण्यासाठी मुंडकं इकडे घेऊन आलो म्हणून. गरजत खान आले ना, गरजत खान आले ना, मारीन शिवाजीला पण त्याची कबर प्रतापगडाच्या पायथ्याला. शाहिरांनी साज चढविला, पूर्ण चढून शाहीर साज आला. देशमुख गुरुला भला, जाधव गुरुला भला, काकासाहेब देशी आशीर्वादा, चंदन शिवे देती आशीर्वादा. शाहीर जाधव गातो पोहऱ्याला, गातो
पोहऱ्याला जिरहाजी गातो पोहऱ्याला जिरहाजी गातो पोहऱ्याला जिरहाजी.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
झाले तयार मावळे, झाले तयार.
स्वातंत्र्याच्या रक्षणाला झाले तयार मावळे,
झाले तयार मावळे, झाले तयार.
हर हर महादेव झाली गर्जना, झाले अमर.
जिरराबादाजी, जिरराबादाजी, जिरराबादाजी.